नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. माझा मराठी यूट्यूब चॅनेल आहे. माझ्या चॅनेलवर तुम्हाला रेसिपी आणि ब्लॉग असं दोन्ही आहे. आणि मी जेव्हा रेसिपी करते किंवा ब्लॉग बनवते त्याच्या अगोदरही श्री स्वामी समर्थ म्हणते, त्याच्या शेवटीही म्हणते. मग असं बोललं जातं की मला काही लोक नावंही ठेवतात की स्वामी सेवा करते म्हणून आणि स्वामी सेवेकरी आहे आणि स्वामी स्वामी बोलते. मग तुम्ही बोललात म्हणून मी काय स्वामी सेवा करायची सोडणार नाही. आणि तुम्ही मला काही म्हणा, नावं ठेवा, तरीही मी स्वामी सेवा करायची सोडणार नाही. कारण ह्या स्वामी सेवेमध्ये मी गेले 14 वर्ष झालेले आहे, मी आहे. कारण ह्या स्वामींच्यामुळं मला 14 वर्षापूर्वी जे माझ्यावर संकट होतं ते मी आज हे जग बघते तेही मी स्वामींच्यामुळंच बघते. कारण मी नो गॅरंटीमध्ये होते. मेन माझा मोठं बाळ आता ते 14 वर्षाचं आहे. मग त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं होतं दोन्ही नो गॅरंटीमध्ये आहेत. तेव्हा मला स्वामींनी ह्या संकटातून बाहेर काढलेलं होतं. मग तेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आले. आणि त्याच्या अगोदर माझ्या माहेरी स्वामी सेवेकरी आहेत. खरं मी कधी लग्नाच्या अगोदर स्वामी सेवा घेतली नव्हती. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मला असंही म्हणलं जातं की यूट्यूबवर बघून ही स्वामी स्वामी करते, स्वामी सेवेकरी झाली असेल, असं काही जणांचं मत आहे. त्यांना मला एकच सांगायचं आहे की मी यूट्यूबवर बघून काही स्वामी सेवेकरी वगैरे झालेली नाही आहे. आणि जरी यूट्यूबवर बघून कुणी स्वामी सेवेकरी होणार असेल तर अवश्य व्हा, कारण हे चांगल्या मार्गाचंच आहे. म्हणजे कसं तुम्हाला सांगायचं म्हणजे की ही मार्ग हा चांगलाच आहे, काही वाईट आहे का? तुम्ही यूट्यूबवर बघून जरी स्वामी सेवेकरी होणार असाल तरी नक्की व्हा, कारण स्वामींच्या मार्गामध्ये येऊन खरंच प्रत्येकाचं चांगलं झालेलं आहे. आणि आज माझंही तुम्हाला सांगायचं म्हणजे काही दिवस चांगले, काही दिवस वाईट असेही प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात, तसेच काही माझ्या आयुष्यात आहे. मग ह्या संकटातला सामोरं जाण्याचं बळ मला फक्त स्वामींच्यामुळं मिळतं. आणि मग मी हे लोकं अशी मला बोलतात, ह्यांच्याकडे लक्ष द्यावं का? मी काही ह्या लोकांच्याकडे लक्ष देत नाही. जे मला नावं ठेवायचे ते अवश्य ठेवू देत आणि ह्यांच्यासाठी मी काही स्वामी सेवा सोडणार नाही आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे कुणी यूट्यूबवर बघून सेवेकरी होणार असाल तर नक्की व्हा, स्वामी सेवेमध्ये या, आयुष्याचं खरंच चांगलं होईल आणि खरंच चांगलं करून घ्या. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण जेवढी सेवा करू तेवढं आपल्याला स्वामी त्याच्या दुप्पट फळ देतात. आणि असं म्हणणं आहे की स्वामी व्याजासकट परत करतात. आणि तुम्ही या सेवेमध्ये यायला अजूनपर्यंत जरी तुम्ही आला नसाल तर आता इथून पुढे तरी या, कारण खूप मला तर खूप अनुभव आलेले आहेत. आणि तुम्हाला जर हे अनुभव असेच जर तुम्हाला आवडत असतील तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातले आत्तापर्यंतचे अनुभव आणि स्वामींनी दिलेले अनुभव खूप आहेत, खूप म्हणजे तुम्हाला न सांगण्यासारखे एवढे अनुभव आहेत की मी आजही आज गुरुवार आहे, आजही मी स्वामींच्यामुळेच मी तुमच्यासोबत ही बोलते, कारण तुम्ही बघू शकता मी फेस व्हिडिओ आजपर्यंत बनवलेला नाही आहे. हा ब्लॉग मी फक्त आणि फक्त स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी बनवते. आणि मला हा ब्लॉग बनवायचाच नव्हता, तरीसुद्धा मी म्हटलं चला मग बनवूया, कारण बरेच लोक असे नावं ठेवायला लागलेले आहेत मला की स्वामी सेवा करते, स्वामी करते. मग स्वामी सेवा स्वामी स्वामी करणं हे काय गुन्हा आहे का, का चुकीचं आहे? स्वामी सेवेकरी होणं तर काय चुकीचं आहे का? मग मी काय ह्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि कितीही काही झालं तर 4 दिवस चांगले आले की माणसांना असं पोटात दुखतंच, त्यांना बघवत नसतंच, त्यामुळे आपण त्यांच्याकडे काही लक्ष द्यायचं नसतं आणि मीही देणार नाही आहे.
आजचा ब्लॉग इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.